नाद शेतीचा नाद बैलांचा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आत्ता आपण आलेलो आहे दरेवाडी ज्ञानेश्वर पिसाळ यांच्या वस्तीवरती आपण आहे. तुम्ही ही ज्ञानेश्वर पिसाळ यांची वस्ती दरेवाडीच्या साईडला ही वस्ती आहे. ही वस्ती तुम्ही बघू शकता. तब्बल ह्या वस्तीवरती 8 बैल आहेत. 8 बैलांपैकी 1 2 3, इथं 3 बैल आहेत. बाकीचे बैल कुठे गेलेत म्हणलं?
वरती वाढ गेले पेरले.
वाडी पियाला गेले तर वरती पेरणी चालू आहे. आत्ता सध्या पेरणी चालू आहे, त्यामुळं बैल आत्ता बिझी आहेत, पेरणी चालू आहे. हा जो तुम्ही बैल बघू शकता, हा खोंड आहे. हा खोंड आज आणलेला आहे.
सकाळी.
किती दाती खोंड्या? होय हो. खोंडा किती दाते? खोंड किती दाते?
कोण आत्ता सांगितलं.
होय, कुठून आणला आहे खोंडा?
वाढ.
यूट्यूबला. हा तुम्ही बैल बघू शकता
अरे तुला फोन कराय माझ्याकडे कुठे देतो कुत्रे मध्ये दोन कुत्रे पाहिजे.
मंडळी.
तुला कुत्रं देतो होते दोन.
हा बैल ज्ञानेश्वर पिसाळांची ही बैल आहेत. हा बैल तिसरा बैल.
ए.
हा बैल मंडळी बगडात एक नंबर काम करतो. दुर्वी किंग आहे हा. हा बैल दुर्वेला असतो बगडात. बावधनच्या बगडामध्ये हा बैल दुर्वेला असतो.
हात काय लावून दिले तुम्ही कातला?
आणि ही जुनी गाय आहे.
देत नाही तर आणखी देत नाही.
जवळजवळ हिचं वय ह्या गाईचं, देशी गायचं ह्या 15-16 वर्षाच्या पुढचं ही वय आहे हिचं. ही जुनी गाय आहे, ही देशी खिल्लार गाय आहे.
परत
ही कुटी करून ठेवलेली आहे बैलांसाठी खा. ह्या वस्तीवरती, ह्या गोट्यावरती 8 बैल असतात.
एक एक ठेवलाय मला देत
बैलांचा प्रचंड असा नाद असणारी व्यक्ती ज्ञानेश्वर पिसाळ.
ती कुठली जाते?
हा नवीन खोंड कुठल्या जाती जाईल? अय म्हैसूर खिल्लार.
बगाड्या कोणी आणखी दिसतोय त्यात.
हा जो फोटो आहे मंडळी, हा जुना फोटो आहे. ह्या फोटोमध्ये जी साईच्या साईची बैलं झोपलेली आहेत, ही ज्ञानेश्वर पिसाळ यांची संपूर्ण बैलं आहेत. तुम्ही हा फोटो बघू शकता कसं काय हा फोटो आहे ते. तेव्हा बगाड्या कोण होता साधारणपणे? बगाड्या तेव्हा कोण असेल?
काय कल्पना नाही बगाडे कोण.
अरे संतोष दादा आहेत पिसाळाचं लय जुना फोटो आहे संतोष
संतोष पिसाळ हे तेव्हा बगाडे होते, तेव्हाच हा फोटो आहे. दुकानदार संतोष पिसाळ बावधन हे बगाडे होते.
त्यांचा ह्यो फोटो आहे बघ. लोका इकडं निसर्गरम्य वातावरण आहे का नाही मस्त पाहिजे.
ज्ञानेश्वर पिसाळ यांची बघा ही दोन बैल, आपण वस्ती तीन बघितली बैल, ही दोन. ह्यातला हा जो बैल आहे, ह्यो जो बैल आहे हा जे शिंग जी मोठे आहेत, हा बैल व्याजवाडीच्या काट्यामध्ये ह्या बैलानं चांगलं काम केलंय. बगाडामध्ये पण ह्या बैलानं काम चांगलं केलेलं आहे. हा दोरवी किंग पलीकडचा आहे, बघ पलीकडचा आहे. बावधन बगाडामध्ये दुर्वीचं काम हा चांगलं करतो अतिशय उत्कृष्टपणे. धिप्पाड असा देखना बैल. आता सध्या पेरणी चालू आहे, त्यामुळे वस्तीव तीन बैल आहेत आणि बाकीची जी बैल आहे 4-5, ही बैल पेरणीच्या कामाला बघा तुम्ही आत्ता ते काम पेरणीचं चालू आहे. ही बघा पाबा, ही पेरणीचं इथं काम चालू आहे. ह्या कामासाठी बैल आणलेली आहेत. ही दोन बैल अजून ही बैल आता इकडे येतीलच बघा थोड्याच वेळात. ही सगळी बैल ज्ञानेश्वर पिसाळांची बैल आहेत, ज्ञानेश्वर पिसाळांच्याकडे आहेत. सगळ्यात मोठा गोठा बावधनमध्ये सगळ्यात मोठा गोठा असेल हा बैलांचा. ज्ञानेश्वर पिसाळांची ही बैल धिप्पाड अशी देखणी बैल, प्रचंड असा बगाडाचा नाद, बैलांचा नाद. शिकडा आता बैल येतीलच ती. तब्बल 7 बैलांचा हा गोठा ज्ञानेश्वर पिसाळांचा. ही बघा ज्ञानेश्वर पिसाळांची ही राहिलेली दोन बैल. पाळी मारायचं काम चालू आहे, पेरलेले आहे बाबा. कशी काय बैल चालतात बघा, शिंगाला बिंगाला एक नंबर धिप्पाड देखणी बैल. तब्येत दिब्येत कशी काय मंडळी बघा, जबरदस्त अशी तब्येत आहे बैलांना. ही दोन बैल.
कटाळीला का बैल?